नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. असेच नवनवीन भजनासाठी चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण. खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, फुगड खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबाई आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबाई आली. छम छम वाजती हो पैंजण पायात, फुगडी खेळते खेळते कोण कोण. छम छम वाजते हो पैंजण पायात, फुगडी खेळते खेळते कोण कोण. खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, फुगडी खेळते कोण कोण. तुळजापुराची भवानी आई आली, माहूरगडाची रेणुका आली. तुळजापुराची भवानी आली, माहूरगडाची रेणुका आली. चुडा वाजत हो हातात खनखन, फुगडी खेळते कोण कोण. चुडा वाजत हो हातात खनखन, फुगडी खेळते खेळते कोण कोण. खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण. आली सप्तशृंगी वणीची आई आली, एकवीरा कल्याणीची आई आली. आली सप्तशृंगी वणीची आई आली, एकवीरा कल्याची आली. एकमेकींना हो बघती कौतुकाने, फुगडी खेळते खेळते कोण कोण. एकमेकांना बघती हो कौतुकाने, फुगडी खेळते खेळते कोण कोण. खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, फुगडी खेळते कोण कोण. चंद्रपुराची कालिका ही आली, फुगडीला या शोभा ही आली. चंद्रपुराची कालिका ही आली, फुगडीला या शोभा ही आली. गोंधळ घातला हो वाजले सांभाळ तुंतून. गोंधळ घातला हो वाजले सांभाळ तुंतून. फुगडी खेळते कोण कोण, फुगडी खेळते कोण कोण.
खेळ मांडियाला मांडियाला छान, खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, फुगडी खेळत खेळत कोण कोण. खेळ मांडीला खेळ रंगला रंगला नवरात्रीचा छान, फुगडी खेळत खेळत कोण कोण.